panhala तालुक्यातील कोलोली ग्रामपंचायतीच्या वतीनं 14व्या वित्त आयोग योजनेतून गावातील सर्व अंगणवाड्यांसाठी विविध प्रकारचं साहित्य उपलब्ध झालंय. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत या साहित्याचं वाटप अंगणवाडी सेविकांना नुकतंच करण्यात आलं. panhala तालुक्यातील कोलोली ग्रामपंचायतीच्या वतीनं 14वा वित्त आयोग योजनेतून एकात्मिक बाल विकास योजना अंतर्गत गावातील सर्व अंगणवाडीमधील मुलांना बसण्यासाठी बेंच, पिण्याच्या पाण्यासाठी ड्रम, मनोरंजनासाठी स्मार्ट टीव्ही, तिजोरी, अंगणवाडीसाठी लागणारी सर्व प्रकारची स्टेशनरी आणि महापुरुषांच्या 10 फोटोंचं वाटप करण्यात आलं. सरपंच पवित्रा कांबळे, उपसरपंच प्रकाश पाटील, ग्रामसेवक शोभा पाटील यांच्या हस्ते या साहित्याचं वितरण करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य पोपट गुरव, क्रांती सावंत, संगीता पाटील, अस्मिता किंद्रे, रोहित पाटील, रंजना कुंभार, युवराज पाटील, पांडुरंग पवार यांच्यासह अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.